जी वस्तू मार्केटमध्ये शंभर रुपयाला मिळते ती अगदी आपण घरी दहा रुपयामध्ये बनवू शकतो आणि तेही फक्त पाच मिनिटामध्ये. दिसायला एवढी सुंदर की याला बघून कोणीच म्हणणार नाही की हे आपण घरी बनवलेलं आहे, कारण की मार्केटमध्ये ही वस्तू बघता क्षणी आवडते पण किंमत बघून आपण घेत नाही, पण ही तुम्ही घरीच बनवू शकता. आणि याला बनवण्यासाठी बघा आपल्याला एक पेपर घ्यायचा आहे असा पांढरा, म्हणजे कोणताही पेपर तुम्ही घेऊ शकता, न्यूज पेपरही घेतला तरी चालतं. चौकोनी पेपर आपल्याला हवा आहे. तर याला अगोदर व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आणि त्यानंतर दुमडून चौकोनी आकारामध्ये आपल्याला कट करायचं आहे, म्हणून एक्स्ट्रा असलेला भाग आपण काढून टाकलेला आहे. त्यानंतर बघा याला फोल्ड कसं करायचं आहे, खूप सिंपल आहे, लहान मुलं देखील बनवतील एवढं सोपं आहे, वेगळं काही असं यामध्ये लागत नाही, त्यामुळे लगेचच तुम्ही पाच मिनिटात त्याला बनवू शकता. तर बघा असं दोन तीन वेळा आपल्याला फोल्ड करायचं आहे. आता हे फोल्डिंग झालं की वाटलंच तर इथे तुम्ही मार्किंग करू घेऊ शकता किंवा नाही मार्किंग केली तरी चालतं. मी मार्किंग केलेली नाही, तसंच कट करत आहे. पाकळीच्या आकाराचा आपल्याला या ठिकाणी आपल्याला कटिंग करायची आहे आणि याला तुम्ही किती छोटं मोठं बनवणार आहात त्यानुसार चौकोन आपल्याला घ्यायचा आहे. मध्यम आकाराचा चौकोन मी घेतलेला आहे, अंदाजे असं घेऊ शकता, मोजमापाची जास्त काही गरज नाही. आणि आता आपण कटिंग केलेली आहे, याला आपण ओपन करूयात. खूप सुंदर सहज आपण असा एक फुलाचा आकार तयार करू शकतो आणि बघू शकता अगदी एक समान खूप असा बिना कोणत्या मेजरमेंटचा अगदी व्यवस्थित आलेला आहे. आणि त्यासोबतच असे तीन मी फुलं तयार करून घेतली आहेत, लहान मोठे. आता तुम्हाला किती चार बनवायचे असतील चार बनवू शकता, तीन तुमच्यानुसार. आता यानंतर ना आपल्याला इथे लागणार आहे ही फोम शीट, पिंक कलरची खालची ही फोम शीट आहे, जी की तुम्हाला कोणत्याही स्टेशनरीच्या दुकानामध्ये जिथे मुलांचे वह्या पुस्तकं मिळतात, नोटबुक मिळते किंवा इतर काही स्टेशनरीचं सामान तिथे सहज मिळते. एक दहा रुपयाला मिळते, एवढाच काय आपला खर्च होणार आहे आणि अगदी सहज मिळते, असं नाही की नाही मिळत. गिल्टरवाली एक असते किंवा अशी प्लेन एक असते, दोन्हीपैकी तुम्ही कोणती घेऊ शकता. आता इथे आपण ही फुलं जी पेपर कटिंग केली होती त्याला आखून घेऊयात फोम शीटवरती. एका फोम शीटमध्ये तुम्ही दोन फुलं बनवू शकता, एक जरी बनवलं तरी चालतं, अगदी लहान मोठे आहेत ना त्यानुसार होतं. आणि हे दहा रुपयाला जी फोम शीट मिळते ना यामध्ये तुम्ही मीडियम आकाराचे दोन फुलं देखील बनवू शकता. त्यानंतर ना इथे बघा आता व्यवस्थित आखून घेऊन आपल्याला याची कटिंग करायची आहे. बाकी दोनही फुलं मी यावरती व्यवस्थित आखून घेणार आहे आणि त्यानंतर आपण कटिंग करूयात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आणि त्यानंतर आता जी मार्किंग केलेली आहे ना तशीच आपण कटिंग करून घेणार आहोत. अगदी सहज फुलाचा आकार जो आपण तयार केला होता यावरती ना व्यवस्थित कटिंग इथे आपल्याला करता येते. आणि ही जी फोम शीट, आता हे एकदा जर तुम्ही बनवलं ना वर्षानुवर्ष वापरू शकता आणि एकाच वेळी नाही, भरपूर वर्षभरात तुम्हाला याला वापरता येईल. आणि या फोम शीटमुळे आपण पाण्यावर तरंगणारे खूप सुंदर अशी कमळाची फुलं बनवू शकतो. अगदी वेगवेगळी फुलं देखील तुम्हाला बनवता येतात अगदी तुमच्यानुसार, आवडीनुसार. आणि आजकाल ना सजावटीसाठी अशी फुलं खूप वापरली जातात, तुम्ही मार्केटमध्ये बघितलं असेल, मिळतात पण महाग असतात आणि आपण महाग आहे म्हणून घेत नाही, पण असं तुम्ही घरच्या घरी याला बनवू शकता. आता तीनही असे मी याला व्यवस्थित आखून कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला पानाचा आकार कट करायचा आहे. पेपरचा पानाचा आकार मी अगोदर तयार करून घेतला आणि त्यानंतर मी इथे जी फोम शीट आहे ना त्यावरती पानाचा आकार असा काढलेला आहे. हिरव्या कलरची फोम शीट आणण्यासाठी माझ्याकडे वेळ नव्हता, म्हणून मी ना माझ्याकडे पांढरी जी फोम शीट होती ना त्यालाच मी हिरवा रंग दिला आणि ती अशा प्रकारे माझी झाली हिरव्या कलरची फोम शीट, जेणेकरून मी याचा पानाचा आकार काढू शकते. असं काहीही तुम्ही करू शकता ऐनवेळी, असं नाही की काही नाही म्हणून आपण याला बनवू शकत नाही. भरपूर काही तुम्ही यामध्ये ट्रिक्स वापरून तुम्ही बनवू शकता. आता बघा याला थोडी शेडिंग देण्यासाठी अजून फुलं सुंदर दिसावी यासाठी ना मी क्रेयॉन्समधले जे खडूचे कलर असतात ना ते घेतलेले आहेत आणि ते मी यावरती अशा प्रकारे थोडी आउटलाईन करत आहे, जेणेकरून थोडासा अजून हे फूल सुंदर दिसेल. हे नसेल करायचं, नाही केलं तरी चालतं किंवा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार यामध्ये फेरबदल देखील करता येईल. आता कलर बघा मी थोडासा कसा शेडिंगमध्येच यावा म्हणून हा कलर वापरलेला आहे. बाकी तुम्हाला अगदी जे कलर आहे फुलांचा तेच वापरला तरी चालतं किंवा नाही वापरलं तरी चालतं. आता याच प्रकारे मी पूर्ण शेडिंग जी आहे ना तीनही या लेअरवरती, तीनही या फुलांवरती करून घेणार आहे. आणि ही जी फुलं आहेत ना बघा खूपच जास्त टिकाऊ आहेत. अगदी याला आपण जसं पाण्यावर ठेवतो तर ते तरंगतात, अजिबात पाण्यात टाकले म्हणून हा कलर निघत नाही किंवा खराब होत नाहीत. आणि त्यासोबतच आता बघू शकता मी तीनही यावरती अशी शेडिंग केलेली आहे. आणि पान जे आहे ना पानावरती आपण थोडीशी शेडिंग करून घेऊयात, म्हणजे त्याचे कसं थोडंसं दिसायला ते सुंदर दिसतील. बाकी माझ्याकडे हे मी कलर केलेलं पान आहे त्यामुळे ग्रीन कलर थोडासा डल वाटत होता. बाकी तुम्ही जर ग्रीन कलरचीच फोम शीट आणली ना तर खूप फ्रेश कलर असतो त्यामध्ये, अजूनच ते पान छान उठून दिसतं. आणि यामध्ये ना मी थोडंसं अशा प्रकारे व्यवस्थित याची शेडिंग करून घेतल्यानंतर आता आपण मी बरेच असे फुलं बनवणार आहे, ते देखील मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे. कटिंग मी अगोदरच करून ठेवलेली आहे. आता आपल्याला इथे लागणार आहे इस्त्री. इथे मी इस्त्रीला गरम करून घेतलेला आहे आणि बटन बंद केलेलं आहे. गरम इस्त्रीवरती आपल्याला ही फोम शीटची जी फुलं आहेत ना तर ती अशा प्रकारे ठेवायची आहेत. आता बघा याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला अशा काही सरळ ठेवल्या तर चांगल्या दिसणार नाहीत, त्याला थोडं वाकडं करायचं आहे. तर फोम शीटवरती ना तुम्ही गरम फोम शीटला केलं ना अशा प्रकारे ते वाकडं होतं आणि खूप छान याचा सुंदर असा आकार येतो. आणि जिथे तुम्ही शेडिंग केली आहे ना त्या साईडनं अशा प्रकारे गरम भागावरती ठेवायचं, म्हणजे असा गोलाकार खोलगट आकार याचा होतो आणि पाकळ्या खूप सुंदर अशा तयार होतात. बघू शकता, वाटलंच तर तुम्हाला काही अजून याला वेगळा आकार द्यायचा असेल ना सहज देता येतो गरम करून. अशा प्रकारे ठेवायचं आणि अगदी सहज हे असे बाहेर निघतं. जास्त गरम होतं त्याला थोडंसं आपण असा आकार द्यायचा हाताने, जेणेकरून थंड झालं की परत आपण जो आकार दिलेला आहे ना त्याच आकारामध्ये हे राहतं आणि छान सुंदर असं फूल आपल्याला मिळतं. आता हे शेवटचं देखील मी याला व्यवस्थित असं करून घेते आणि बघू शकता अगदी यामध्ये ना जसं मी म्हणलं पाच मिनिटापेक्षा जास्त वेळच लागत नाही. आणि इथे मी तुम्हाला प्रोसेस लक्षात यावी म्हणून थोडंसं हळू दाखवत आहे, बाकी तुम्ही फटाफट अशी भरपूर फुलं बनवू शकता. अगदी तुम्हाला जर घरबसल्या असा बिझनेस करायचा असेल तर तो देखील तुम्ही करू शकता. एवढी सुंदर छान फुलं तुम्ही घरच्या घरी असे बनवून विकू देखील शकता. आणि इथे बघा पानाचा पण आकार जो आहे ना तो असा थोडासा वेडावाकडा असतो कडेने, तर त्यामुळे मी याला थोडंसं असं दाबून घेत आहे. बाकी प्लेन सरळ जरी ठेवायचं असेल ना तरी चालतं, छान दिसतं, किंवा त्यानुसार तुम्ही थोडेफार बदल करू शकता. आता हे झालं.
पानाचा आकार आणि याला आता आपल्याला जॉईंट करायचा आहे. तर त्यासाठी बघा इथे मी ग्लूगन वापरणार आहे. असं नाही की ग्लूगनच हवी, तुमच्याकडे ग्लूगन नसेल तर तुम्ही फेविक्विक घेऊ शकता, डबल टेप घेऊ शकता किंवा इतर काही तुमच्याकडे स्ट्रॉंग असा ग्लू असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. बाकी बघा आता फुलांचा आकारही तयार आहे, पानांचाही आकार आपण तयार करून घेतलेला आहे आणि इथे आपण आता एक एक करत या लेयर यावरती लावून घेऊयात. खूप सुंदर ही फुलं दिसतात बघा, किती छान एकावरती एक लेयर लावली की. आणि तुम्हाला जर अजून दाट याला बनवायचा असेल ना तर जसं तुम्ही तीन लेयर घेतल्या, तुम्ही चार घेऊ शकता, पाच घेऊ शकता. आता हे आपण फुल पानावरती चिटकून घेऊयात आणि बघा किती सुंदर हे फुल दिसत आहे. नक्कीच हे फुल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की बाजारामध्ये हे फुल तुम्ही पाहिलं होतं आणि खूप महाग होतं म्हणून ठेवलं, पण हे आता तुम्ही घरीच बनवू शकता. तर अशी मी वेगवेगळ्या तीन रंगाची फुलं बनवलेली आहेत जी की खूप सुंदर दिसत आहेत आणि त्यावरती ही अशी टीलाईट कॅन्डल मी लावलेली आहे. नक्कीच तुम्ही पण येणाऱ्या सणावारांसाठी, दिवाळीसाठी, दसऱ्यासाठी अशा प्रकारे डेकोरेशन करू शकता. आता ही फुलं ना पाण्यावर बघा तरंगतात कशी किंवा कशी दिसतात ना, तसं आपण थोडंसं करूयात. सध्या काही मी एवढं जास्त असं डेकोरेशन केलेलं नाही, बाकी तुम्ही रांगोळी काढली आणि डेकोरेशन करून याला ठेवलं ना अजूनच छान दिसतील. तर पाण्यामध्ये बघा ही फुलं किती छान तरंगत आहेत आणि दिसायला खूप सुंदर दिसत आहेत. अगदी जसं की मी म्हणलं याला पाहून कोणीच म्हणणार नाही की आपण याला घरीच बनवलेलं आहे. शंभर रुपयाची वस्तू फक्त दहा रुपयामध्ये तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि तुम्हाला ही पाण्यावर तरंगणारी फुलं कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती असेच अजून क्रिएटिव्ह व्हिडिओज तुम्ही बघू शकता. धन्यवाद.